काय भाऊची गाणी जर आहेत म्हणताय, निस्ती दर्द भरेन दिल जले, त्याची गाणी ऐकून माझ्या काळजात आग लागायला लागली. अच्छा, म्हणजे ह्याच्यातून भरपूर असं नारळ निघणार आहे ते, है ना?
चिखलात आता घाण झालं ना काय?
महिना दीड महिना.
कंप्लीट एक वर्ष झाले झाडांना हो.
होय.
हा, विदाऊट दम छाटतोय का ना?
अरे बाप. हम्म.
उन्हाचं काम करायचं लय अवघड आहे हो. सावलीत काय बी असू दे, काय वाटत नाही.
नाही, हाय ऊन तरी आपल्याला.
हा
ऊन हाय म्हणलं, आपलं सावली हाय आपल्याला. असं काय एवढं होणार नाही.
हा, एवढं नारळाचे थोडे थोडे पडते नुसत्या उन्हात म्हणल्यावर हे होऊन जाईल. तर नमस्कार, मी Mayur Misal, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर बघूया आजच्या दिवसभरात काय काय रानातली कामं होते ती. तर हे आता आपलं चालू आहेत नारळाचे फटे काढाय वाळलेले, साईडचे जे फाटे असतात खालचे पडलेले वाळलेले, ते फटे काढायला चालू आहेत. बघू, आयसन पण लय झाले बरं का. तर चल मग आधी नारळा लागलेला दाखवतो मी नारळाला. व्हिडिओ हा कंटिन्यू माझ्या मागं मागं बघा. ही जनावरांसाठी केलेलं होतं कडवाळ, त्यांनी खाल्लंच नाही जनावरांनी बाजरी गवत, त्याच्यामुळं हे असंच पडलंय भरपूर राडा. आणि त्या ट्रॅक्टरला आडवं येईल म्हणून हे फटं बिटं सगळं काढून घ्यायच्यात नारळाचं. तुम्हाला नारळ दाखवतो, आपल्या नारळाला नारळ लागलेत भरपूर ठिकाणी. हे बघा मित्रांनो, हे नारळाचं कणीस, आणि ह्याच्यातून हे जे छोटे छोटे दिसतात हे बघा, इथे एक आहे, हा एक, म्हणजे ह्याच्यातून भरपूर असं नारळ निघणार आहे ते. हे जे सगळे खाल्ले वाळलेले फट काढून घेतलं आधी, आता त्याचंच काम चालू आहे. हे बघा इकडून पण निघायला लागले. तर ही अशा आहे आपली नारळाची शेती. खाली मोसंबीची शेती आहे, मोसंबीचं पण काम करायचं आहे, पण आधी नारळातलं सगळं काम करून घ्यावं लागेल. त्याच्या आधी वाळलेले फटे काढायचे. आता मका मोडून घ्यायचे अजून हे काम करत करतच, म्हणून आज रानातलं भरपूर काम आहे मित्रांनो. तर बघू आज दिवसभरात काय काय काम होतं, मी ब्लॉगमधून दाखवूनच तुम्हाला. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. चला तर करूया आपल्या व्हिडिओला सुरुवातच.
तरी जरा सुकल्यावन झाले ती. ह्यांना आता उन्हाळ्यात पाणी नाही. रात्री ड्रीप करायला चालू होती याला. जुनी ड्रीप अशीच पडली आहे, सगळे गोळा करायचे आता. चला तुम्हाला ड्रीप दाखवतो. रात्री ड्रीप केली आपण ह्याला. ड्रीप म्हणजे पाईपलाईन, रात्री पाईपलाईन हातरून त्याला सगळं हे तोट्या जोडल्या होत्या फादरनी आपल्या. दाखवतो. हे आपला वाल काढला इथं. हे सगळे अशी ड्रीप केली आहे डबल ह्याची, कारण आता उन्हाळ्यात मोकळं पाणी द्यायचं एवढं सोपं नाही मित्रांनो, पाणी पुरत नाही आपल्याला. त्याच्यामुळे ड्रीपची एकदम उत्तम सिस्टीम आहे. हे डबल नळ्या काढल्यात. हे आमचा बारदाना सगळा. आता काम झालं की पाणी बिणी प्यायचं सगळं. तर इथून इकडचं राहिलेलं काम राहिले बाकीचं अजून. याला थोडीशी रबर वगैरे कमी पडले ते आणून आता हे जोडून घ्यायचं हे राहिलेलं एवढं. ही मका पण काढून घ्यायची आता लगेचच चालतच. तर भरपूर काम आहे मित्रांनो, भरपूर भरपूर. कशी वाटते शेती मग आपली, सांगत जावा कमेंटमध्ये. तर मित्रांनो आज बुधवार असून लाईट राहिले म्हणजे ह्याला नवलच म्हणावं लागेल आमच्याकडं. चला लाईट आहे तोवर प्यायला पाणी भरून घेतो गार गार. हे आपली सिंगल फेजची मोटर.
काय बघती? लाईक करा म्हणून सांग, शेअर करा आणि फॉलो करा म्हणून सांग. तर मित्रांनो, आता हे तुम्ही म्हणला कशाला असं घेतलं डोक्यावर, तर मी उन्हासाठी ह्याला घेतलंय. त्याला मोटर चालू झाली आपली. प्यायला पाणी घेतो की गार गार भरून. आता उन्हात काम करायचं म्हणल्यावर. हेळकर साहेब, हे वांग इतकं सुपर आहे का नाही? किती दिवसाचे झाड असतील साधारण तुमच्या अंदाजे?
महिना दीड महिना.
हा, कंप्लीट एक वर्ष झाले झाडांना हो.
महिना दीड महिना. होय.
हा, विदाऊट फवारणीची इतकी भारी वांग आहे ती.
अरे बाप, एकच नंबर वांग
अजिबात किडत नाही ना, काय सुद्धा नाही वांगाई.
बघा, म्हणजे बीज चांगलं आहे म्हणा.
बी लय खास आहे ह्याचं. एक वर्ष झाड आहे ते बघा, असं झाड आपल्या घरापाशी एक होतं.
हाय बीज. हां हां.
एक वर्ष झालं वांग्यांना काय सुद्धा नव्हतं.
पिवळी पडलेली त्याचं बीज धरायचं मग.
ही काय आता ही पिवळी ठेवली त्यासाठी आहे हो, काय काय झाली.
हां.
आम्ही काय घरात खायला फक्त काय खायपुरतेच नेता हो, नाहीतर या अशीच असते ती बा.
होय. एकाला नेली नाही ती कधी.
हा,
एकाला न्यायला पाहिजे होती राव मग.
विकायला न्यायला आहे तीच म्हणलं 5-6 झाडं.
हम्म, हम्म, हम्म. तरी भरपूर लागले की फळावर.
होय होय, तरी आता पाणी नसल्यामुळे सुकलंय तरी.
हं, हं, हं.
लय एक नंबर बी. आता हे दोघा तिघा नेले तिथले बी आमच्यातनं.
होय.
एवढं पाणी नाही काय नाही तर किडलंय कुठं तर क्वचित किडलेलं दिसतंय बरं का वांग, नाही तर बिलकुल सुद्धा नाही.
हां. नाही कीड नाही.
आम्ही तोडत नव्हतं तर याचं भोपळं झालं तर मोठं मोठं. तुम्हाला खरं वाटायचं ना एक वर्ष झाड आहे ते म्हणल्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
ही झाडं आपण नारळाच्या मध्ये लावली होती, अख्खं ही अर्धा एकर वांग्याचंच होतं सगळं.
होय.
त्यातली क्वचित ही कुठं कुठं झाड राहिलेली अशी जायची बघा.
हम्म, हम्म.
भरपूर ठिकाणी अशी कणसं निघलेत नारळाला. 4 वर्षाची मेहनत आहे मित्रांनो. 4 वर्षानंतर आत्ता फळं लागले त्याला. हे बघा किती मोठं आहे कणीस. आणि इकडं पण आहे. ह्याच्यातून तर छोटे छोटे नारळ निघलेत बाहेर. तुम्हाला माहीत आहे का मित्रांनो ह्या नारळाची जात कोणती, म्हणजे ह्याला काय म्हणतात? मला नाही बरं कायची नावं माहीत नाहीत. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज बघूच जरा किती नारळाला कणसं तर निघले बाहेर. मी पण लय दिवस झाला नारळात फिरलो नाही. आज बघू जरा किती कणसं निघलेत, काय काय कुठं कुठं. तर हे बघा इथं पण निघले, ह्याला पण दिसलं का? आता दाखवतो अजून एक ठिकाणी. हे बघा ह्याला पण निघलंय. आणि आता मजा म्हणजे आपल्या शेतातलं सगळ्यात मोठं नारळाचं झाड आहे. आता त्याला कणसं निघले नाहीत, त्याला दाखवतो. हे बघा, हे आणल्यापासूनच एकदम असं तंदुरुस्त झाड होतं, एकदम मोठं सगळ्यात. बघायला भेटतच तुम्हाला. नाही यार मित्रांनो, ह्याला पण निघले. हे बघा, मी म्हणतो ह्याला नाही निघलंच नाही. हे बघा, हे जे दिसतंय का मोठं, मी हात लावलाय, हे कणीसच आहे. आता ह्याच्यातून तुरा बाहेर पडेल. बघा इकडं पण निघले. अरे बाबा, माझंच लक्ष नाही मग नारळाकडं. हे बघा, ह्याला हात लावलाय, हे पण कणीसच आहे. वा वा वा. आणि मी म्हणायचं हे मोठं झाड नारळ सगळ्यात नारळाचं आहे आणि ह्यालाच कणीस नाही निघलं. बाबा इथं पण निघलं एक. भारीच विषय झाला एकदम, टॉपचा विषय झाला टॉपचा. आता इकडं निघलं का नाही माहीत, काय माहीत नाही. चला अजून कुठं कुठं निघले बघतोच. आता फिरतोच आज नारळ जरा. विषय म्हणजे काय, अडचण लय आहे, त्यामुळं नको वाटायला लागले.
हे बघा, असे भोंगे नाही झाडं खराब होते ती, यांनी भोंग्याने खाल्ले बघा हे सगळं. आता आतमध्ये असा गाभा आणि ह्या फाटा नंतर नंतर खराब होतोय. भोंग्यामुळं भरपूर झाडं पण खराब झाली मित्रांनो. मोठं झालेले शेंड काय करते, भोंगा कट करून टाकतंय, त्याच्यामुळं बी झाडांचं भरपूर नुकसान होतंय. हे बघा अजून एक इथं पण आहे. म्हणजे साधारणतः सगळ्या झाडांना कणसं लागलेतच म्हणायचं. आणि हे मकाची कणसं आधी हे खाली पडलेले, आता ह्यांना गोळा काढायचे. हे असे भोंग झाडं खराब करतात राव नारळाची. चला बघू अजून कुठं कुठं निघलेत कणसं. आज व्हिडिओच्या माध्यमातून तरी चक्कर होईल का नारळामध्ये सगळीकडे. तुम्हाला आमचा आंबा दाखवतो, बदामी आंबा, बदामी. बघा व्हिडिओ बघायला टेन्शन नाही घ्यायचं, आपले व्हिडिओ जरा काहीतरी थोडंसं बघण्यासारखेच असतात. तर हे बघा आंबे लागलेत, भरपूर मोठे झालेत खायसारखे. आमच्या वहिनी दाखवू काय वहिनी? पड चाल, पवायला येतंय का? पवायला येतंय का पवायला? <laughs> पड चाल की आतमध्ये मग. हा बर बर बर. तर हे आंबे लागलेत बघा, असे मोठे मोठे झालेत. हा बोला की, आलो एक मिनिट. असे जुळून काय काय आंबे खाली पडलेत ह्याचे. चला तर काय वहिनी काम सांगते ते बघू आधी. काय म्हणताव,
रग टाकू लागा.
कपडे धुवू लागा?
कपडे ही रग टाकायचंय तर कपडे धुवायला होते का?
घ्या घ्या.
तिथून नेले का तिथे चिखलात अजून धुवून आण.
बघा मासा, मासा कसला मोठा आहे, दिसला का? चला आता वहिनीला एवढी रग धुवू लागतो. लाले झोपला काय? बर बर. हा ना, हा?
चिखलात आता घाण झालं ना काय?
जाऊ का मी आता वहिनी? घाला वाळू आता बघू तुमचं तुम्ही एकटं. चला आता वहिनीला वाळू घातली, आता जातो, दुपारचा टाइम झालाय.
शेजारच्या रानामध्ये ट्रॅक्टर चालू आहे का की बहुतेक नांगरायला. चला बघू काय चालू आहे जाऊन. बहुतेक नांगरट चालू आहे त्यांची तुरीची. तर मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजले त्या. ऊन तर लय पडले, म्हणून म्हणलं थोडंसं नारळाच्या सावलीला जाऊन झोपावं. आणि यात तुम्हाला दाखवलं मी, आपल्या शेजारी ट्रॅक्टर आलाय नांगरायला. काय भाऊची गाणी जर आहेत म्हणताय, निस्ती दर्द भरेन दिल जले. त्याची गाणी ऐकून माझ्या काळजात आग लागायला लागली. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. ऐका गाणी तर ऐका आधी. खुश है वो घर किसी और का बसा के. सगळ्याचा नाद कर, पण असले दिलजले ट्रॅक्टरवाल्याचा नाही रे बाबा. लयच खतरनाक विषय चालू आहे भाऊचा. कर दिया खून देखो मेरे एतबार का, यार ने ही लूट लिया घर यार का. मित्रांनो, आपण जो गेल्या वेळेस जुगाड केला होता तो कशा प्रकारे कामाला यायला लागलाय तो बघा आता. त्याच्यावरती आम्ही हे नारळाचं कट झालेलं फटं टाकून वरी रोडला नेऊन टाकून देत आहे. तर हे आपलं जुगाड अशा प्रकारे कामाला यायला लागले. हे पुढे जे वडा केलो होता आम्ही, ह्याच्यावरती रचका सगळा टाकून मग तिकडं रोडला नेऊन ओढून टाकून द्यायचं. हे असं आम्ही ओढत नेताव रोडला आणि तिथे नेऊन टाकून देत आहे. तर अशी कामं असतात मित्रांनो रानामध्ये बी.
चला तर मित्रांनो, आज दिवसभराचं आपलं काम सगळं पूर्ण झालं. म्हशी पण बांधून घेतल्या. पाठीमागे जे दिसते नारळाच्या फाट्यांची सगळी घाण तिथं टाकून घेतली आणि सगळंच काम पूर्ण झालं आजच्या दिवसाचं. उद्याचं उद्या बघू. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब कराल तर विसरायचंच नाही. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.